नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात काही बाजार समित्यांमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा व मोठी वाढ बघायला मिळत आहे. दिवसेंदिवस बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया हा रिपोर्ट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो कोपरगाव, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला कोपरगाव बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे, 6340 क्विंटलची आवक आहे. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 16 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर काल कोपरगाव बाजार समितीत आवक आहे 6340 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे 1000, तर सर्वसाधारण दर आहे 2525 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर कोपरगावमध्ये 2715 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पारनेर. तर पारनेर बाजार समितीमध्ये कांदा उन्हाळ आवक आहे 4684 क्विंटलची. तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर 700, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 2125 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पारनेरमध्ये 3300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे राहता बाजार समिती आहे. तर मित्रांनो, कांदा आहे उन्हाळ. राहत्यामध्ये उन्हाळ कांद्याला आवक आलेली आहे 5288 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे राहता बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर राहतामध्ये 500 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला सरासरी भाव 2400 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर राहता बाजार समितीत 3400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांची कांदा बाजार भाव.